एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB NEWS.
आम्ही अन्नत्याग आंदोलन केला होता. कृषी मंत्री साहेबाचा आश्वासन आला, लेटर आला होता की तुम्ही आम्हाला भेटायला या, तुमची मागण्यावर आम्ही लक्ष देतो. आणि पहिल्याच अधिवेशनमध्ये आमची मीटिंग झाली. पहिल्या अधिवेशनमध्ये आम्ही त्याला क्लिअर करू फाईल आपली, पण आतापर्यंत पहिला पहिली मीटिंग झालेली कॅबिनेट मीटिंग, त्याच्यात काही तोडगा निघालेला नाही, काही त्याच्यावर कार्य केलेलं नाही आहे. आम्ही मा- माहिती काढलेली आहे. तर हे सरकार काही ऐकायचे धोरणात नाही, ऐकायचे मूडमध्ये नाही आहे. तर आमची हेच मागणी आहे की आम आम्हाला मजुरी वाढवून द्यायची, प्रकल्पग्रस्त लोकांना न्याय द्यायचा, त्यांना नोकरी द्यायची, हे आम्ही मागणी केली होती. पण या मागणीवर दुर्लक्ष करत आहे सरकार. मागे आम्ही अन्नत्याग उपोषण केला होता, मोठं आंदोलन केलं होता, पण आतापर्यंत त्याच्यावर कोणत्याही प्रकार तोडगा निघालेला नाही. आता नुकतेच पाच सात दिवसात आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या पहिले आम्हाला काहीतरी न्याय भेटला तर भेटेल, नाही तर हे सरकारवर आमचा काही विश्वास नाही की न्याय देईल आपल्याला.